नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग अठ्ठावन्न. आज प्रल्हाद आणि शारदाच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं होतं. यासाठी सागरने हॉटेलमध्ये जंगी पार्टी दिली होती, ज्यामध्ये काही जवळची माणसं आमंत्रित करण्यात आली होती. अक्षय जाण्याचं दुःख कोणाच्याही चेहऱ्यावर दिसत नव्हतं. कोणाला त्याची साधी आठवणसुद्धा येत नव्हती, कारण आजपर्यंत प्रल्हादने घराला सावरलं होतं. त्यात शारदा आल्यामुळे दोनाचे चार हात झाले होते. दोघांनी केक कापला आणि एकमेकांना भरवला. अनु आणि सागरने दोघांचे वेगवेगळ्या अँगलने फोटो क्लिक केले. शारदाने सुंदर अशी आकाशी कलरची साडी नेसली होती, ज्यामध्ये तिचं सौंदर्य खुलून दिसत होतं. जेवण झाल्यानंतर शारदा, प्रल्हाद आणि सागर गप्पा मारत बसले होते. हॉटेलमध्ये चांगला जम बसला आहे. सीझनला तर कस्टमरची लाईन लागलेली असते, त्यामुळे आपल्याला हॉटेलमध्ये जास्तीचे कामगार नेमावे लागतील. मी तर म्हणतो आपण आपल्या हॉटेलची आणखी एखादी शाखा उघडूयात. थोडा खर्च होईल पण प्रॉफिट जबरदस्त होईल. सागरला या फील्डची जास्त समज होती. माझ्याजवळ सध्या तीन लाख रुपये असतील, त्यामध्ये काही होत असेल तर पहा. आम्हाला लवकरात लवकर आप्पांचे पन्नास लाख चुकते करायचे आहेत, जेणेकरून अनुच्या लग्नामध्ये अडथळा नको. शारदा दूरचा विचार करत होती. तुम्ही पैशाची काळजी करू नका, ते तुम्ही माझ्यावर सोडा. माझ्या नावावर लोन होत आहे, त्यामध्ये होऊन जाईल. तुम्ही माझ्या पार्टनर आहात म्हणून प्रत्येक गोष्ट तुमच्या कानावर घालणे गरजेचे आहे, सागर म्हणाला. तशी ती हसली. प्रल्हाद कसल्याशा विचारात हरवला होता, जे शारदाच्या नजरेतून सुटलं नाही.
तुम्हाला काय झालं? शारदाने विचारलं. आपल्यावर असलेला कर्जाचा डोंगर मोठा आहे. आपल्याने तो पार होईल ना? प्रल्हादने विचारलं. तुमच्या मदतीला ही रखुमाई आहे ना, ती असताना काळजी करण्याचं कारण नाही, शारदा म्हणाली. तसा तो मंद हसला. तिचं एका अर्थी बरोबर होतं. आत्तापर्यंत तिची साथ होती म्हणून तो प्रत्येक संकटातून सुखरूप बाहेर पडला होता. आजची रात्र दोघांची होती, कारण आजच्या दिवशी दोघे लग्नाच्या पवित्र बंधनात बांधले गेले होते. त्यानंतर एका सुखद प्रवासाला सुरुवात झाली होती, जिथे फक्त प्रेम होतं, ज्या प्रेमासाठी दोघे आसुसले होते. दोघांमध्ये शिक्षणाची भली मोठी दरी असूनही शारदाने मोठ्या मनाने त्याचा स्वीकार केला होता. इतकेच नाही तर त्याच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये त्याच्यासोबत उभी राहिली होती. एक पत्नी म्हणून ती कुठेच कमी पडली नव्हती. उलट तिने त्याच्यासोबत त्याच्या फॅमिलीला आपले मानले होते. हेच कारण होतं म्हणून प्रल्हाद तिच्यावर जीवापाड प्रेम करत होता. यापुढे पण शारदा प्रत्येक संकटात त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार होती याची त्याला खात्री होती. शारदा त्याच्या कुशीत निवांत पहुडली होती. ही रात्र कधीच संपू नये असंच तिला वाटत होतं. त्याच्याविषयी असलेली ओढ दिवसेंदिवस वाढत चालली होती, ज्यामुळे दोघे आणखी एकमेकांच्या जवळ आले होते. शारदा, प्रल्हादने आवाज दिला. हम्म. शारदा त्याच्या उघड्या छातीवर डोकं ठेवून निवांत झोपली होती. तिचे डोळे बंद होते. उठ ना, किती झोपणार आहे? मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. प्रल्हाद तिच्या चेहऱ्यावर आलेले केस मागे घेत म्हणाला. तुम्ही पण ना, आत्ता कुठे माझा डोळा लागला होता. झोपू द्या मला आणि तुम्ही पण झोपा. शारदा त्याला आणखी बिलगली. हे राणी, उठ ना, किती त्रास देणार आहेस? प्रल्हाद ऐकत नाही म्हणून तिने डोळे उघडले व एकटक त्याच्या डोळ्यात पाहू लागली.
काय चालले आहे तुमचे, हां? शारदा बारीक डोळे करून म्हणाली. तसा तो हसायला लागला. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. तू आहेस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आहे. तुझी साथ कायम माझ्यासोबत राहो, बाकी मला काही नको. प्रल्हाद मनापासून व्यक्त होत होता. तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर सकाळपासून आपण इतकं आनंदात होतो की आपण एकमेकांना शुभेच्छा दिल्या नाही. शारदा त्याला बिलगली. आपल्याला शब्दांची गरज नाही. न काही बोलताही आपण आपल्या भावना व्यक्त करू शकतो. तुला सुखात पाहायचं आहे. इतकं मोठं होऊन दाखवायचं आहे की कधीच कोणत्या गोष्टीसाठी तुला मन मारावं लागणार नाही. प्रल्हादला अपराधी वाटत होतं, कारण या काही दिवसात तिला जो मनस्ताप झाला होता तो त्याला माहीत होता. अशक्य असणारी गोष्ट शक्य करण्याची ताकद आपल्यात आहे. याआधी आपण कोणत्याही गोष्टीचा गांभीर्याने विचार केला नव्हता, पण यापुढे असे होणार नाही. आपण दोघे मिळून येणाऱ्या संकटावर मात करूयात. शारदा त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तसे प्रल्हादने तिला जवळ ओढलं. दोघांची बरीच स्वप्न होती जी त्यांनाच पूर्ण करायची होती. अक्षयने जमिनीच्या पैशातून पुण्याला फ्लॅट घेतला होता. सोनालीसोबत तो तिथेच शिफ्ट झाला होता व कल्याणचा फ्लॅट रेंटवर चढवला होता. पैसा हातात आल्यानंतर दोघांनी बराच एन्जॉय केला. बाहेर फिरणे, खाणं पिणं बऱ्यापैकी वाढलं होतं. कधी नव्हे ते सोनालीच्या माहेरच्या माणसांची रेलचेल दिसून येत होती. आधी अक्षयला काही वाटलं नाही, पण नंतर त्याला या गोष्टीचा कंटाळा येऊ लागला. त्यात सोनाली ऐकायला मागत नव्हती. तिच्या डोळ्यांवर पैशाची धुंदी चढली होती. त्यामुळे अक्षय पुरता वैतागला होता. रात्री अक्षय ऑफिसमधून घरी आला. आज त्याला उशीर झाला होता, त्यामुळे तो दमला होता. सोनाली, सोनाली.
जेवायला वाढ, खूप भूक लागली आहे. अक्षय हॉलमध्ये सोफ्यावर बसला तशी सोनाली बाहेर आली व डायनिंग टेबलवर जेवण ठेवलं. मी सांगायची विसरली, मला मालदीवचे खूप छान पॅकेज मिळाले आहे. तू सुट्टीसाठी अर्ज टाक, आपण मस्त दहा दिवस बाहेर जाऊ. सोनाली एक्साईट होत म्हणाली. अक्षय जेवायला बसला तसं त्याचं डोकं फिरलं. हे काय आहे? डिनरमध्ये पिझ्झा देत आहे, जेवण कुठे आहे? अक्षय चांगलाच चिडला होता. जेवण करायला बाई भेटत नाही, त्याला मी काय करणार? आणि मला काय माहीत होतं आज तू उशिरा येणार आहे, नाहीतर आपण बाहेर जेवायला गेलो असतो. सोनाली चिडून म्हणाली. इनफ सोनाली, याआधी आपल्या घरी जेवण बनत होतं. काही दिवसापासून मी पाहतोय तुझं वागणं बदललं आहे. आता तर तू जॉब पण सोडला आहे, तरी तुला जेवण बनवायला त्रास होतो. दिवसभर घरात बसून काय करत असते? अक्षय तिच्यावर फ्रस्ट्रेशन काढत होता. माझ्यावर आवाज चढवायचा नाही, आधी सांगून ठेवते. मी काय तुझी मोलकरीण नाही जे तुझी कामं करत बसू. आणि हो, उद्या मी माहेरी चालली आहे, पप्पाने बोलवलं आहे. सोनाली म्हणाली आणि आतमध्ये निघून गेली. तसा अक्षय डोक्याला हात लावून बसला. माहीत नाही का, पण आज त्याला खूप एकटं वाटत होतं. याआधी वरचेवर त्याचं गावी जाणं व्हायचं, पण आता तो पुरता एकटा पडला होता. आजपर्यंत त्याच्या आईने कधीच त्याला उपाशी राहू दिलं नव्हतं. इतकंच नाही तर प्रल्हाद स्वतःच्या घासातला घास त्याला देत होता. आज तो आपल्या घरच्यांना खूप मिस करत होता. त्यांची आठवण येत होती, पण ही परिस्थिती त्याने स्वतःच्या हाताने ओढवली होती, ज्यासाठी तो कोणाला दोष देऊ शकत नव्हता, कारण जे काही झालं होतं त्यासाठी तो स्वतः जबाबदार होता. दिवसामागून दिवस जात होते, त्यानुसार शारदा आणि प्रल्हादच्या नात्याची वीण आणखी घट्ट झाली होती. सध्या त्यांच्यासाठी फक्त पैसा महत्त्वाचा होता. त्यासाठी दोघांनी कष्टाची परिसीमा गाठली होती. उत्पन्न वाढवण्यासाठी प्रल्हादने काही नवीन गोष्टींचा अवलंब केला होता. आधी तो पारंपरिक पद्धतीने शेती करत होता, पण आता त्याने आधुनिक पद्धत अवलंबली होती.
तो शिकलेला नसला तरी शेतीची त्याला चांगली जाण होती, म्हणून त्याने त्या संदर्भात प्रशिक्षण घेतले होते व सध्या बाजारपेठेमध्ये ज्या फळभाज्यांना जास्त मागणी आहे त्याची शेती करायला सुरुवात केली होती, ज्यामुळे उत्पन्न वाढायला मदत झाली होती. दोघे इथेच थांबले नाही, तर त्यांनी आपल्या डेअरी प्रोडक्टमध्ये सुद्धा वाढ केली होती. त्यात इंटरनेट व जाहिरातीमुळे तिथे पण चांगला जम बसला आणि त्यांचे प्रोडक्ट प्रत्येक दुकानात दिसू लागले. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याच्या प्रोडक्टला मागणी येऊ लागली. त्यासाठी त्यांनी प्रोडक्टची पॅकेजिंग स्वतः सुरू केली. प्रल्हादने स्वतःच्या जागेमध्ये कारखाना उभारला, ज्यामुळे कितीतरी लोकांना रोजगार मिळाला होता. शारदाने पण इंडिपेंडेंट प्रॅक्टिस सुरू केली होती. तिच्याजवळ पण कामं बरीच येऊ लागली होती. त्यामुळे एक कर्तबगार वकील म्हणून तिची ख्याती झाली होती. हळूहळू तुकाराम आप्पा यांचं कर्ज फिटत आलं होतं. दोघांची प्रगती पाहून त्यांना अभिमान वाटत होता. शेवटी दोघांच्या कष्टाचं चीज झालं होतं. अशातच एक वर्ष निघून गेली. मंदाने एका गोंडस मुलाला जन्म दिला होता. त्यामुळे सासरची मंडळी तिच्यावर खुश होती. तिचा जाच आधीपेक्षा कमी झाला होता. सोमनाथ एक वर्षाची शिक्षा भोगून घरी आला होता. तो पण बऱ्यापैकी सुधारला होता, कारण पुन्हा त्याची जेलमध्ये जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. शारदा आणि प्रल्हाद यांनी फॅमिली प्लॅनिंग केले होते. जोपर्यंत अनुचं लग्न होत नाही तोपर्यंत त्यांनी मूल न होऊ देण्याचा निर्णय घेतला होता, कारण आधीच त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या होत्या त्या संपल्याशिवाय ते नवीन जबाबदारी घेण्यासाठी सक्षम नव्हते. सुलोचनाबाई यांना दोघांचा निर्णय पटला होता. एक दिवस सुट्टीच्या दिवशी सुदर्शन घरी आले होते. दोन्ही मुली घरी नसल्यामुळे त्यांनाही करमत नव्हते, म्हणून ते वरचेवर शारदाला भेटायला येत होते. आता तर त्यांना अनुचा पण लळा लागला होता, म्हणून त्यांना राहवत नव्हतं. जेवण झाल्यानंतर सर्वजण हॉलमध्ये बसले होते. सुदर्शन यांना एका महत्त्वाच्या विषयावर प्रल्हादसोबत बोलायचं होतं. तुम्ही काहीतरी सांगणार होता? शारदाने विचारले. तसं त्यांनी एक नजर अनुच्या दिशेने पाहिले.
तुला तो आनंद पाटील आठवतो? माझे मित्र सुबोध यांचा मुलगा, जो नेहमी आपल्या घरी यायचा. सुदर्शन यांनी शारदाला आठवण करून दिली. तशी ती डोक्याला ताण देऊ लागली. अरे हो, आठवलं. तो आपल्या श्यामलीसोबत खेळायला यायचा तोच ना? दोघांची सारखी भांडणं होत असायची आणि मी मोठी असल्यामुळे त्या दोघांना चांगला चोप द्यायची. शारदा हसत म्हणाली. मागच्या महिन्यामध्ये तो आपल्या वडिलांसोबत मला भेटायला आला होता. दोन वर्ष तो जर्मनीमध्ये शिकत होता. आता त्याने स्वतःचा बिझनेस उभा केला आहे. पोरगा खरंच कर्तृत्ववान आहे. त्यात तुला माहीत आहे की सुबोध पाटील यांच्याकडे पैशाची कमतरता नाही. माणसं खरंच चांगली आहे. पैशाचा थोडासुद्धा गर्व नाही. मुलगा तर अगदी मनमिळाऊ आहे. सुदर्शन यांच्या बोलण्याचा अर्थ कोणालाही समजत नव्हता. असेल, पण तुम्ही हे सर्व आम्हाला का सांगत आहात? शारदाने विचारलं. तसे सुदर्शन हसायला लागले. त्या दिवशी सुबोध यांनी आनंदच्या लग्नाचा विषय काढला होता तेव्हा माझ्या डोळ्यासमोर फक्त अनु आली. दोघांचा जोडा अगदी शोभून दिसेल. आनंदला आपल्या अनुसारखी साधी, सिंपल आणि मनमिळाऊ मुलगी हवी आहे, जी त्यांच्या घराला घरपण देईल. सुदर्शन म्हणाले. तसा अनुने पळ काढला. पण हे ऐकून प्रल्हाद मात्र सुखावला होता. तुम्ही मुलगा पसंत केला आहे तर तो चांगलाच असेल. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही पाहुण्यांना बोलावून घ्या. पण माझी एक अट आहे. पुढच्या वर्षी अनुचं शिक्षण पूर्ण होईल, तोपर्यंत त्यांना थांबावं लागेल. प्रल्हाद म्हणाला. तुझ्या आधी मीच त्यांना ही अट घातली होती आणि ते तयारसुद्धा झाले. आनंद परदेशामध्ये राहिलेला असला तरी त्याच्या बायकोकडून जास्त अपेक्षा नाहीत. त्याला शिकलेली मुलगी हवी आहे, जी त्याच्या बिझनेसमध्ये त्याला हातभार लावेल. आपली अनु तर सी ए होणार आहे. अनुचे शिक्षण ऐकून आनंद लग्नाला तयार झाला आहे, सुदर्शन यांनी सांगितले. तसा प्रल्हादने होकार दिला. सुलोचनाबाई ने देवासमोर साखर ठेवली, कारण त्यांना पण अनुच्या लग्नाची काळजी सतावत होती. इथे तर इतकं चांगलं स्थळ स्वतः चालून आलं होतं, त्यामुळे त्यांची चिंता मिटली होती.
अनुने त्यांचं बोलणं ऐकलं होतं, पण तिच्या मनात उगाच हुरहुर दाटून आली होती. ज्याला आपण कधी पाहिलं नाही त्याच्यासोबत लग्न, म्हणून तिला दडपण आलं होतं. त्यात ती गावात वाढलेली साधी सिंपल मुलगी होती, म्हणून तिचं राहणीमान अतिशय साधं होतं. अशात परदेशात राहिलेला मुलगा आपल्याला का पसंत करेल आणि केलं तर पुढे जाऊन आपल्याला हिणवणार तर नाही ना? तिच्या मनात नको ते विचार येत होते. पण काहीही झाले तरी ती प्रल्हादच्या शब्दाबाहेर जाणार नव्हती. घरचे म्हणतील त्याच मुलासोबत ती लग्न करणार होती. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.